येथील विद्यार्थ्यांना Thane शहरातील फायदा होणार आहे.
म्हटल्याप्रमाणे हा कार्यक्रम इथेच संपलेला आहे.
अतिशय सुसज्ज असं हे कॉलेज झालेलं आहे.
त्यामुळे
त्याच्यामध्ये चांगल्या रीडिंग रूम्स आहेत, चांगल्या लायब्ररीज आहेत आणि कॉलेजचं शिक्षण तर मिळेलच, परंतु ज्या मुलांना भारतीय सेवेमध्ये जायचं आहे, ज्यांना राज्यसेवेमध्ये जायचं आहे, अशा मुलांनासुद्धा शिक्षणाची द्वारं खुली झालेली आहेत.
आपल्या इथे आज सन्मानित
एक 72 साल ज्यावेळेला लोकं शिक्षणाबद्दल फार दुर्लक्षित विषय होता, त्या काळापासून नानांनी या ठिकाणी शिक्षणाची गंगा आणलेली आहे आणि अतिशय चांगले अशा शाळा त्या चालवतात. आज कॉलेजची सुरुवात त्यांनी केलेली आहे. निश्चितपणे हे कॉलेज ठाण्यातलं एक उत्कृष्ट कॉलेज ठरेल याची मला खात्री आहे. मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबरोबरच त्यांची मुलं आज त्यांचा हा व्याप सांभाळत आहेत, त्यांचंसुद्धा मी मनापासून कौतुक करतो. एखादं कुटुंब ज्याला स्वतःला वाहून घेतं शिक्षणासाठी, त्यावेळेलाच अशा संस्था उभ्या राहू शकतात आणि ही संस्था उभ्या राहण्यामागेसुद्धा त्यांनी मुद्दाम उल्लेख केलेला आहे की Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्याच्याचबरोबर आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांबरोबर सेंट्रल पार्कमध्ये गेलो. त्यांची विजन आहे ही आधुनिक Maharashtra घडवण्याची आहे आणि त्याच्यामुळे दिवस रात्र ते काम करतायत आणि उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्यांनासुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. भोईर कुटुंबियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. याच्यापेक्षा अधिक चांगलं काम त्यांच्या हातून घडो. त्यांचं स्वप्न एक हॉस्पिटलसुद्धा उभारण्याचं आहे, ते सुद्धा त्यांच्या हातून घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर, Thane शहर वाढत आहे, त्याचबरोबर घोडबंदर रोड देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या घोडबंदर परिसरामध्ये हे एक सुसज्ज असं कॉलेज, अजूनही कॉलेजची आवश्यकता आहे. सरकारकडनं कशा प्रकारे याकडे पाहता?
एक गोष्ट अशी आहे की जेवढी डिमांड असते तेवढं मुलांना सुविधा दिल्या पाहिजेत, पण केवळ डिग्रीच्या मागे न धावता व्यावसायिक शिक्षण मुलांनी घेतलं पाहिजे, जगभर गेलं पाहिजे आणि जगावर राज्य हे आपल्या सेवेने केलं पाहिजे.
आपल्या इथे आज आपल्या Thane महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर सन्माननीय पल्लवीताई इथे आलेले आहेत. मी सन्माननीय उषाताई भोईर यांना विनंती करते की त्यांनी सन्माननीय पल्लवीताई कदम यांचा सत्कार करायचा आहे.
कारण सर्वात
एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व नेहमीच प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतं असं म्हणायला हरकत नाही.
तरुण देश हा भारत देश आहे आणि त्याच्यामुळे भारतातले नागरिक हे आपल्या सेवेने जगाचं मन जिंकतील याची मला खात्री आहे.
हे प्रेम तुमचं भोईर कुटुंबियांशी आणि म्हणूनच.